नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मागील वर्षी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेतलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये दोन गट तयार झाले. अजित पवार यांनी ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्यासोबत वेगळी भूमिका घेतली, मात्र पण शरद पवार यांनी महाविकास आघाडीसोबत थांबण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे अजित पवार यांच्यासोबत जवळपास चाळीस आमदार बाहेर पडले. अशातच आता पक्ष सोडून गेलेल्या बंडखोर आमदाराविरोधात शरद पवारांनी आक्रमक भूमिका घेतली. आगामी विधानसभा निवडणुकीत त्या आमदारांना दंड शिक धडा शिकवण्याचा निर्णय पवारांनी घेतला. पहिल्या टप्प्यामध्ये शरद पवार यांनी वीस जागांवर लक्ष केंद्रित केले असून त्यासाठी अजित पवार यांच्या आमदाराविरोधात शरद पवार हे तरुण उमेदवार मैदानात उतरवणार आहे. तसेच शरद पवार यांनी त्या बंडखोर आमदाराविरोधात एक मावळमधील जागासुद्धा हरली आहे. त्यामुळे मावळ तालुक्यात शरद पवार गटातील राष्ट्रवादी कार्यकर्ते जोरात कामाला लागले आहेत. याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष दत्ता पडवळ यांनी सुद्धा सूचक विधाने केले. शरद पवार साहेबांचा शब्द अंतिम असणार असेल, साहेबांनी लढ म्हटल्यावर आम्ही नक्कीच मैदानात उतरू, असे देखील पडवळ यांनी म्हटले आहे. दरम्यान मावळ विधानसभा जागा महायुतीत अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडे जात आहे. तर मित्रांनो, महाविकास आघाडीतही ही जागा शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळावी यासाठी आम्ही सगळे आग्रह आग्रही आहोत, असे देखील त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.